Beed citizen live update.
Beed शहरात नगरपालिकेकडून साफसफाईचे काम सुरू असतानाच आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास पेठ बीड इस्लामपुरा भागात नाले कचरा साफसफाई करणारे कर्मचारी रामा मारुती वडमारे याला काही लोकांनी लाकडी दांड्याने मारहाण करण्यात आली. बीड नगरपालिकेकडे सफाई कामगार व मुख्य अधिकारी नीता अंधारे यांच्यामध्ये वेतन वाढीवरून काही महिन्यांपूर्वी वाद झाल्याने ते प्रकरण पोलीस ठाण्यापर्यंत गेले होते. सफाई कामगारावर तीनशे त्रेपन्न सारखे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यामुळे गुत्तेदाराने शंभरच्या आसपास सफाई कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्यात आले होते. त्यामुळे सफाई कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केले होते, तर एक महिलेने झाडावर चढून देखील आंदोलन केले होते. अपुऱ्या मनुष्यबळामुळे बीड शहरात कचऱ्याचे घाणीचे साम्राज्य वाढले आहे. त्यामुळे बीड शहरात सर्वच भागात घाणच घाण दिसत असून जागोजागी कचऱ्याचे ढिगारे दिसत आहेत. आज सकाळी शहरातील इस्लामपुरा भागामध्ये रामा वाडमारे हे नाली कचरा साफसफाई करत असताना या भागातील पाच ते सहा लोकांनी साफसफाई कामगार लाकडी दांड्याने मारहाण करत शिवीगाळ केल्याने रामा वडमारे या कामगारास गळ्याला, हाताला दुखापत झाली असून मारहाण करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी पेठ बीड पोलीस ठाण्यात दाखल झाले होते.
मारुती वडमारे.
अं, काय झालं तुमच्यासोबत?
अं, आम्ही अं, स्वच्छता काम करीत होतो शामशिल दर्ग्यापाशी, ईशीपाशी. आमचं काम चालू असताना हा माणूस आला आणि आम्हाला म्हणला डायरेक्ट हे कचरा उ उचलला मला.
हं, हं,
तर त्यांना सांगितलं आमचा ए- हा एरिया आमच्याकडे येत नसल्यामुळे आम्ही काय करू शकत नाही.
हं,
तर त्यांनी डायरेक्ट सेवा गा- दिल्या, आई बहिणीवर सेवा दिल्या त्यांनी, जातीवाचक सेवा दिल्या आणि एवढंच.
हं, हाणलेलं.
हा, आणि अ, काय केलं ते- त्याच्याच साथीदारांनी चा- जवळजवळ चार पाच सहा जण होते आणि मला एका जणांनी पाठीमागून धरलं, माझंच पोर हिसकावून घेतलं आणि मला सांगलं, मला एक दंडाला आणि मानेवर बस करे मारलं.
हं. हं, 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 हं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.